हो का मैत्रिणी, तुम्ही माणसाला ह्याच्यात काय दाखवून ठेवलंय? याच्यामध्ये आम्ही लोणचं केलेलं झाकून ठेवलं. आता तुम्हाला मी उघडून दाखवते. मग अख्खीकडनं उघडायला लागल. बा उघडलं. हो का मैत्रिणी, एवढं असं लोणचं झालंय आमचं. आता इकडच्या घरात आणलंय. म्हणजे आम्ही एवढ्या अशा कैऱ्या फोडल्यात, अजून लोणचं करायचंय. हाय का नाही? होय का मम्मी?
आता
जरा जवळच येते आजी.
त्यात भरते ना आता.
आमची आजी काय करते, कॅमेरा दुसऱ्याकडे वळवला ना मग बोलती. मग कसं काय दोन्हीकडे पण वळवायचं का, असं कसं?
हा, पुडी ना सुकायला घातल्या, पडली, सुकली आता. आता ही लोणचं बर.
आणि मैत्रिणी, मी एक कुटाणा करून घेतलाय. काय असेल बरं, जरा गेस करा.
फॅनला धक्का दिलाय.
नाही, आमची आजी काय म्हणत होती, पिशवी काढ, पिशवी लागल तुला.
मग
आणि मग मी चढले पटमाळ्यावर आणि शेजारी होता पंखा चालूच, आणि पंखा चालू होता, मी चढले वरती आणि अचानक मला काय माहित वर पंखा चालू आहे, माझा हात वरती गेला तेव्हा मला इकडं लागले असं. का इथं असं सरळ इथं हाडकं लय खतरनाक लागलंय, सुजलंय मारणा मातीचं.
हा, तिची लई दरपडवाडी असती, तिला दम बिम जरा पण नाही पडत.
हो का इथं इकडं लय दुखतंय मरणाचं.
कुठली वस्तू म्हणलं की ती नुसती दरपडल्यावानी करते.
आणि हो का इकडं भरती बादली. तर आमची आजी पण तशीच करते दार फाडल्यागत.
हा,
आता मम्मी तिकडं मोहरी बारीक करायला गेलीये.
तेल गरम केले, गार होस्तवर.
आमच्या झाडाचेच आंबे होते तिथं व्हिडिओ काढणार होतो पण नको म्हटलं, आहे का नाही?
का नाही काढला? काढायचा ना ग.
लक्षातच नाही.
गेला गाय गडबडीत उन्हाचच दरपडला.
होय, रानात काढायला पाहिजे होता व्हिडिओ
झाड आपल्या.
कशाचं?
आपल्या झाडाचा, आंब्यांचा.
आपली घरची कैरी नाही.
आंब्याच्या. हे आमच्या रानातल्या झाडाची.
हा, मग
विकत आणलेल्या पण त्या जरा वेगळ्याच होत्या.
आंबच झालत्या ना, असं पिकायला लागल्या होत्या, त्यामुळं पिवळा कलर आलता.
हा
मग त्या नाही पडल्या, तशाच ठेवल्या आणि ह्या रानातल्या काढल्यात. पण ही पण आमचं समायिक मधलं झाड आहे, त्यामुळं थोड्याच आणल्या, मग सगळ्यांना ठेवल्यात.
हा, वैयक्तिक नाही.
म्हणजे आमचं एक जागचं आहे,
हम्म.
ह्यांच्या आजीच्या जावांचं.
नाही बरं, वास होतोय कशाचं ग?
मोहरी बारीक करून आणली, मोहरी गरम केली, मोहरीची डाळ काय भेटलीच नाही.
आणि मैत्रिणी, आज तुम्हाला व्हिडिओ यायला
उशीर झालाय, आमच्या इथे येतोय पाऊस.
आत्ताच लाईट आली.
मोहरीची डाळ नाही भेटली, मग शिवच्या पप्पांना मोहरीच आणली, गावात आमच्या नाही भेटली. त्यात पाऊस पण येतोय, वारं सुटलेले इजा लावत्यात.
हम्म.
मी लोणचं म्हणलं गाद कधीतरी घालायचंय, सकाळचं कामच.
पटपट भर ना आजी.
त्या ह्याच्यात घे ना ताटलीत मीठ हळद आणि
आता गावाकडच्या पद्धतीने लोणचं कसं करतात ते आम्ही तुम्हाला दाखवतो, आहे का नाही?
आता मोठी ताटली घे.
त्याच्यात मोहरी बारीक करून घेतली.
आणि याच्यामध्ये
परत
ह्याच्यामध्ये मोहरीची डाळ केली करून घेतली घरीच,
काय काय काढतात बघू.
हा.
कारण मोहरीची डाळ काय भेटलीच नाही आम्हाला.
डाळ आहे ती.
म्हणजे मोहरी भाजली थोडी आणि आंबळ उंबळ भाजून बारीक केली. आणि आता ही मोहरीची डाळ आणि इथं लोणच्या मसाल्याच्या 2 पुड्या आणल्या त्या.
आम्हाला दोनच लागते, एकात जमतच नाही. आणि कैऱ्या जास्त आहेत ना पडल्या. मला जो वास लय आवडतो, खूप छान असतो त्याला.
नाही घालायचं नाही घालायचं म्हणून नाद धरला मी, आणायच लावल्या. पण त्या विकत आणलेल्या त्या तर काय फायद्याच्याच नाही झाल्या. या झाडाला तिकडं कोण गेलंच नाही, त्यामुळे आंबे होते हे पण माहीत नव्हतं आम्हाला.
मग काय 5 किलो का काय तो तुझ्या मागं वेळी.
हा, कैरी चांगली होती, फक्त पाद जास्त लागल्यामुळं ती आंबा
ती काय फायद्यातच नाही पडली.
पिकला तो. पडला की पिवळा, मग त्याचा उपयोग नाही होत.
पुड्या किती महाग आहेत आणि केवढं आलंय त्यात.
मात्र असलं ना खायला लय आवडतं, पण वेगळंच लागतं.
तो वेगळीच असते, लोणच्यासारखंच राहणार ना लोणच्याचं.
तर उद्या काय करू आपण, बरणी चांगली धुवू.
आमच्याकडे चिनी मातीची भरणी पण आहे ना, त्यातच ठेवणार आहे आता. आजच्या दिवस हलवायचं नाही म्हणून त्याच्यात ठेवलं.
हा, त्यात ठेवणार आहे आपण.
हा, उद्या त्याच्यातच ठेवायचं.
आता मस्तपैकी लोणचं तयार होते आपलं.
काय मटण काय ते मटण मसाला डोक्यात येते.
मटन मसाला.
कालचं आमच्या कार्यक्रमाचं मटण होतं, त्यामुळं मला तर कुठं व्हिडिओ घेताच आलं नाही. मग भाकरीन ते शिवला पण सांभाळाय दोन्ही घरी होते मी.
फक्त पाया पडत होती मम्मी तिथे. तिथं तिथं आपल्या गावाकडच्या पद्धतीनं बोलायचं असतं.
तेवढंच दिसलं,
तिथं
तेवढंच दिसलं. बस का टाकवायचं मीठ? अर्धा किलो आहे.
टाक थोडा
आमच्या आजीच्या मनाने असतं, कारण मम्मीला एवढा अंदाज नाही गावात लय.
अंदाजाचा विषय नाही, त्याच्या त्याच्या मनानं केलेलं एका दोखीच्या जरा बरं असतं.
ज्याचं त्याचं असतं, मग आपण मगच.
काही काही तेल पातेल्यात उकळून घेतलंय आणि इथं असं मीठ टाकून टाकले आणि
बास झालं. येळी मुडप मम्मी.
लसूण सोललाच नाही अजून. जाऊ टाकतात ना, जाऊ दे सकाळ टाकू.
लसूण लागतो का? मग टाका ना, तुमच्या मागच आहे. बरं चालतंय.
लसूण सकाळ मिसळला तरी काय प्रॉब्लेम नाही मैत्रिणींना. तसं वरण टाकलं सामान तरी जमतं.
बरणीत भराय टायमाला.
तुम्हाला ही करायचं असेल
भरणीत भरायच्या वेळेला आम्ही हे करू. मी काय तेल आहे असं गरम करून घेतलंय, 1 किलो तेल, 1 किलोला जास्त असं.
तेल का याच्यामध्ये मोहरी आणि त्यामध्ये मसाला आणि मीठ काढले तुमच्या याच्यानुसार.
राहिलेलं सामान सकाळ टाकायचं, कारण पाऊस पण येत होता, लाईट गेली, त्यामुळे म्हणलं असंच ठेवल्यावर पिकलं पिकलं म्हणजे उद्योग रात्री झाकून म्हणून राहायचं ते आपलं काय.
आता त्याच्यात काय केलंय?
तेल गार व्हायला ठेवते ना, म्हणजे ओतून घेता येईल लगेच.
गं, भाजल हळूच.
गरम केलंय ना, आता दोन्हीत पटकन गार होईल. एकात म्हटल्यावर वेळ लागला असता.
काल आमच्या घरचाच बारा होता आमच्या वीरच्या तिथं देवाला.
त्यात टाकायचा मोहरी, हळद थोडी.
तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा.
सगळं एकत्र कालवायचं ते.
नाही, तिथे वाटताना कालवायचं डायरेक्ट.
तसं नाही, सगळं एकत्र का.
का असं गार करून घ्यायचंय, कारण गार करायला वेळ जाईना, भांडी घासायच्यात. आता वाजले 9:30, 9:45. तुम्हाला व्हिडिओ आज लेटच येईल, कारण दुपारचं काढू म्हणतो, पण दुपारचं काम उरकता उरकता वेळ लागतो. त्यात ते 2 दिवस त्या भराडामुळे आमची जास्तच पळापळ झाली, त्यामुळे लय कंटाळा आलता. आज काय एवढं हेच केलं नाही, सकाळचं काम उरकूस वेळ.
आई तो पाटण दुखायला लागली.
हो काही लोणचं असं एक बादली भरून झाले आमचं. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही गावाकडच्या पद्धतीनेच लोणचं करतो.
कारण आम्ही गावाकडे राहतो.
गावाकडं राहतो.
गावाकडच्या पद्धतीने.
गावाकडं राहिल्या गावाकडच्या पद्धतीनं करायचं, शहरात राहिल्या शहरी पद्धत.
किती किलो असतील हे?
त्यांना 6-7 किलो कैऱ्या.
जास्त असेल.
काय माहित. शिवचा पप्पा, शिव आणि दिदी गेलती आंबे काढून आणायला. आणि मग आम्ही
कसं तरी बळबळ काढलं, निघत नव्हत्या गाडी, थोडस वरती पण चढलो.
जास्त आल्या नव्हत्या, नाहीतर एकच झाड आहे त्याला लय. आता आमच्या गाया रानात सुटल्या ना, मग आम्ही त्या व्हिडिओ काढत नव्हतो. गेल्या वर्षी गाया सुटायच्या, तर आता गाया रानात सुटल्या, तुम्हाला नक्की दाखवू. तिकडचं पण मी व्हिडिओ शूट करेन आणि मीच असते गायांकडं, मी व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवेन मग झाड बीड ते आंब्याचं कसं आहे काय आहे ते.
चटई घे बाळा
बघ तिथे एक लोणच्याचं फोड राहिले आपल्याला परत.
नाही नाही घालायचं लोणचं म्हणून कोण रानात बघाय पण गेलं नाही काय राहिल्यात का.
चटई सोड.
आम्हीच गेलेलो.
पण शिवचं पप्पा, दीदी, शिव गेलते सकाळी.
उचल उचल चटई चटई उचल की.
मी सकाळी म्हणलं आपल्या झाडाला कैरीचं बघून ये.
नाही, पप्पांच्या आधीच डॉक्टर मम्मीला ह्याच्या दिवशी पण म्हणलेलं, पण आता तू म्हणली म्हणून लक्षात आलं पटकन.
कैरी बघून ये जरा.
बरं ना, लोकांना पैसे देऊन जे चांगलं नाही निघलं ते आपलं घरचं असून ते चांगलं निघलं.
कसलं पांढरं पांढरं लोणचं आहे.
लोणच्याचाच आंबा आहे तो.
आंबा लोणच्याचा आहे, पण ती पिकला नाही ना जास्त, आणि ते दुसऱ्यांचा घेतलेला तो पिकला होता, पूर्ण पिवळा निघला. पैसे देऊन काहीच उपयोग नाही झाला त्याचा.
अगं मला कुठं नीट ते इकडं
तू माग सर ना जरा.
हंडा पडल,
व्हिडिओ काढायचा आहे.
इकडं इकडं माग.
आवाज नाही
अगं आवाज नाही ना येत.
बादली.
ते कुठं पण मांड.
पुढं.
खड्डा आहे नाही.
थांबा, आता थोडस तेल गार झाल्यावर दाखवतो बर का. हो का मैत्रीण, आता ह्याच्यात
थोडी आपली घरची मिरची पावडर नव्हती म्हणून विकतची मिरची पावडर टाकली आणि हळद टाकली.
हळद टाकली. आता हे
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
हे असं मिक्स केलं का नाही मग लागतं. आता ही परत घ्यायची असते, पण तू घेतली.
भांडी खरकाटी आहेत अजून राहिले असतील का कोणाची.
हा ठेवतो.
शिव पण आज दमला होता, जेवला नव्हता, तसाच झोपलेला, त्याला जेवाय घालाय बराच वेळ गेला, नाही तर भांडी झाली असती माझ्या तेवढ्या वेळात.
काल तर शिवची
झाला उशीर.
काल मी गेले नव्हते, त्यामुळं काय एवढं शूट करायला नाही जमलं.
हा ना, दीदीला घरीच ठेवलेले आहे, मग त्यामुळे नाही एवढं व्हिडिओ काढता आला.
तेल गार झालं.
नाही माझं
ह्यातले त्यात करायचं असेल आणि मम्मी भाजून घेशील हा? का असं मस्तपैकी लोणचं पण हा.
तेल गरम करून घेतले हो का एवढं कढई भरून. आता ते मिक्स करायचं आणि लोणच्यात ओतून ठेवायचं, म्हणजे आपलं लोणचं एक नंबर छान. आता फक्त राहिलं ह्यात लसूण घालायचं. ते आता उद्या ना त्या भरणी चिनी मातीची त्यात भरून ठेवायला आम्ही लसूण घालणार आहे आणि मग ठेवणार आहे.
भारताने तुम्हाला दाखवू. तुम्ही नका टेन्शन करू, तुम्हाला सगळं बघायला भेटून उन्हाळ्याची सुट्टी तवर.
दीदीनं चांगला याला उचके लागतात. दीदीनं चांगला ना उद्योग केला होता, थोडक्यात वाचलं, नाहीतर हात गेला असता का होतो.
सांगितलं. आ इकडचा
अनार्थ होता होता टाळला देवाच्या कृपेनं. ऐकत नाहीत पोरं, आपण करू नको म्हणलं ते करत्यात नुसतं धडपड धडपड धडपड.
मी आणि पिशव्यांवरती आजीने सांगितलं म्हणून चढाय गेले मी.
आजी चढ म्हणली म्हणून काय पंखा चालू आहे तर डायरेक्ट
चढलेच नसते. अगं माझा असा हात वर गेला, मी तोल गेला, मी पडले असते परवडलं असतं.
धान्याच्या पिशव्या ठेवलेल्या त्याच्यावर गेली आणि वर हात केला, तोल गेला म्हणून.
लय दुखत होतं, आता नाही दुखत, फक्त सुजलंय जरा.
ते हाडकाला बरं ना नाही लागलं, केवढा उद्योग झाला असता.
हाडू पांढरं पांढरं मांस दिसायला लागलेलं ना. आता काय करतेस?
आता ह्याच्यात मसाला टाकते.
करतेस
वरून तेल वाटायचं.
हा, पण ह्यात हलवा येईल का?
येईल की हाताने.
माझं काय आज तर लोणच्याचं आज सामान केलंय तयार.
का पातेल्यात टाकू?
आता टाका पटकन, व्हिडिओ खूपच मोठा होत चाललाय.
नाही.
असं टाकलं
राहिलेला व्हिडिओ मोठा झाला तर राहिलेला तुम्हाला उद्या शूट करून ते उद्या दाखवते.
नाही, आताशी 10 मिनिटाचं झालंय.
होईल लय मोठा मग आज.
<coughs> अजून 3 मिनिटं.
गरम झालेलं आहे तेल. पावसानं घोळ केला लाईटीनं, नाहीतर झालं असतं लोणचं पण व्हिडिओ पण सगळं व्यवस्थित झालं असतं.
खालच्या फोडी बघ ना तशीच राहते. त्यासाठी मी म्हणलं तर गमेला घ्यायचं, गमेल्यात कालवा येतं.
गुरांना काय म्हणलं?
घासून घ्यायचं, कालवायचं, नंतर मग म्हणलं बादलीत भरायचं.
जा घेऊन या मग.
जा घेऊन ये आजी.
आणि मग
माझ्या डोळ्यातच मसाला यायला.
ते हव्याने
हा बाई नाही, माझा हात लागला.
खालच्या फोडी खालीच राहते ना.
तसं कसं तरी करायचे तसे कर की.
मला उचला ना.
चला आता
आता हे गार करायची वड लागली आम्हाला पण.
ही सगळं वाटताना दाखवतो. हो का मैत्रीण, आता थोडा थोडा करून आम्ही सगळा मसाला याच्यामध्ये वाटलाय. आपलं लोणचं छान होईल, हाय का नाही?
तुम्हाला दाखवू परत परतच्या पण व्हिडिओला आपलं लोणचं कसं झालंय ते उद्या परवा कवा दाखवू मग तुम्हाला. आणि तेल गार करून ओतायचं आणि मग झालं लोणच्याचं काम. उद्या फक्त लसूण टाकायचं.
ओ हो हो, ओह भाजलं
गरम आहे ना, गोळ घातले तर का असे पोरं उद्योग करतात. गरम तेल आहे म्हणते तरी पोरीनं बोटच घातले तर.
नाही लय गरम.
आता आमच्या आजीचं इकडं झालं सगळं. आता तेल वाटायचं राहिले आहे का नाही?
तेल ओतलं.
पण गरमच नाही का होतत?
नाही गरम होत, गारच होतं. असं हलवून हलवून गार करायचं. अगोदर ठेवलं असतं पण लाईटच नव्हते.
होय.
अंधारात काय जमाना. शिव पण झोपला लवकर अंधार असल्यामुळं त्याला उठावलं, जेवाय घातलं.
लय तिखट लोणचं आहे.
तर तोपर्यंत मग तेल बिल गरम करून ठेवलं.
लोणचं ना लय तिखट नसाय पाहिजे, खारट नसाय पाहिजे, आंबट नसाय पाहिजे, मध्यम. आज 100% आज माझ्या डोळ्यात घालवणार आहे हा.
नाही ग.
तर आता डायरेक्ट आणि डायरेक्ट तुम्हाला ह्याच्यात तेल वाटणार आहे का लगेच? हो का, आता तेल वाटायचंय. तेल वतलं. असं तेल वतून घ्यायचं सगळीकडनं, आहे का नाही?
मिक्स करून घ्यायचं.
आता मम्मी आहे.
आजीची झाली सुट्टी, तर मम्मीची झाली ड्युटी.
आजी कामाला गेली आता, म्हणजे हतरून टाकायच्या कामाला.
तर तेल गेलं खाली, लोणचं राहिलं वर. तर त्याला बादली उचलावी लागेल अशी.
तसंच असतं या. ए मम्मी लय भारी.
बाया.
अगं ती नाही जमत, म्हातारीच कशी आला होती काय माहिती आजी आपली.
आमची म्हातारी ती.
आमची म्हातारी, आम्ही म्हातारी म्हणतो आजीला, गाव गावा गाव का आजीच म्हणतो. वा वा मम्मी लय भारी. पण सांडलं थोडस खाली.
दोन चार पुढे सांडले ना ते जास्त भरल्यामुळं.
लय भरले हो का? असं झालंय आपलं लोणचं. हॅलो, ते हातानेच परवडतं अगं.
अगं हातानं परवडायचं नाही, मग सगळ्याला लागायचं नाही. तेल मसाला.
मग तसं केल्यावर सगळ्याला लागतं का?
त्याला घमेल्यात वताय पाहिजे मैत्रिणींनो. आता झालंय, तुम्हाला दाखवलं आमचं लोणचं कसं घातलंय. आता घमेला घासते आणि घमेल्यात ओतून मग नीट हलवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन चॅनेलला कोण असेल तर सबस्क्राईब करा,
आणि बेल आयकनला क्लिक नक्की करा, म्हणजे आमचं नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
क्लिक करा.
चला बाय बाय.
बाय बाय. आता माझा हात भरलाय.
आता लोणचं कसं झालं नक्की सांगा कमेंटमध्ये.
हा चालतंय.